नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत गारीगार, तेही लेमनच्या गोळ्या वापरून आपण गारीगार करणार आहोत. एकदम लहानपणीची आठवण जागी करणार असा हा आजचा व्हिडिओ आहे, त्यासाठी शेवटपर्यंत पहा. आणि बघा एकदम मस्त गारीगार आपलं झालेलं आहे, जसं आपण लहानपणी खाल्लो ना अगदी तसं. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गारीगार आपण करणार आहोत आणि तेही लेमन गोळ्यापासून. तर इथं मी लेमन गोळ्याचे ना दोन पॉकेट आणले. तर बघा ही लेमन गोळ्यांची पॉकेट आहेत ना ती मला दहा रुपयाला एक असं मिळालेलं आहे आणि वीस रुपयाचे दोन असे घेतलेत. पण आपण लहानपणी खायचो ना तेव्हा एक रुपयाला चार इतक्या स्वस्त अशा ह्या गोळ्या मिळायच्या. तर आता महाग झाल्यात, पण असू द्या, काही हरकत नाही. तर आली का नाही लहानपणीची आठवण, ही तर सुरुवातीलाच तुम्हाला आली असेल कारण ह्या लो लेमन गोळ्या बघून. तर आता एक पॉकेट बाजूला ठेवलेलं आहे मी आणि दुसरं पॉकेट आहे ना त्याच्यातल्या अशा कुटून घेत आहे. तर तुम्ही एखाद्या कपड्यात घालून अशा गोळ्या ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी एका पॉकेटमध्येच अशाच ठेचून घेतलेल्या आहेत आणि बाजूला ठेवल्यात ना त्या कधीतरी अशा खाण्यासाठी चुकून म्हणून मी ठेवल्यात आणि मला आवडतात त्या लेमन गोळ्या. तर बघा ह्या ठेचून घेतलेल्या ज्या लेमन गोळ्या होत्या ना त्या आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत, कारण का ह्यांनी जे आपण गारीगार बनवणार आहोत ना ती एकदम टेस्टी, खायला खूप भारी लागते, कलरसुद्धा खूप छान येतो, त्याच्यामुळे इथे मी वापरत आहे. तर इथं आपल्याला एक टोप घ्यायचा आहे आणि ह्या ठेचलेल्या लेमन गोळ्या त्या घालून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी इथं आता मी दोन ग्लास वापरत आहे. आता तुम्हाला किती गारीगार करायचे आहे ना त्याच्यावर, म्हणजे कमी गारीगार करायचं असलं तर एकच ग्लास पाणी वापरा, जर जास्त करायचं असेल तर जास्त वापरा. तर बघा नंतर याच्यामध्ये मी अर्धा कप इतकी साखर घातलेली आहे, कारण लेमन गोळ्या आहेतच गोड, पण पाणी आपण इतकं घातलं तर मग गारीगार आपली गोड होणार नाही, नाही साखर घातली तर. त्याच्यासाठी मी अर्धा कप इतकी साखर घातली आणि हा टोप आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचा आहे. गॅस हा मध्यम ठेवला आहे, सतत हलवत राहायचं म्हणजे ह्या गोळ्या ना लगेच विरघळल्या जातात. बघा गोळ्या विरघळल्या आणि कलर सुद्धा किती छान आलेला आहे. आता आपल्याला हे चांगलं तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाक वगैरे आपल्याला करायचं नाही, फक्त थोडंसं जाडसर असं म्हणजे चिकट चिकट असं होईल असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. फक्त आपण तीन ते चार मिनटं शिजवणार आहोत, सतत हलवत राहायचं. तर बघा इथे थोडंसं पाणी तुम्हाला कमी झालेलं दिसत असेल आणि आपलं आता हे तयार झालेलं आहे गारीगारसाठी. तर गॅस बंद करूया आणि हा टोप खाली घेऊ घेऊयात. तर इथं आता मी दोन कलरमध्ये करत आहे, म्हणजे एक लाल कलरमध्ये आणि एक ऑरेंज कलरमध्ये. गारीगार हे लाल आणि ऑरेंज दोनच कलरमध्ये मी तर खाल्लेलं आहे, त्याच्यासाठी मी दोनच कलरमध्ये करत आहे. तर इथं मी रेड फूड कलर थोडासा घालत आहे, कारण रेड कलर येण्यासाठी. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर थोडासा घातलेला आहे, कारण आपण सेम लहानपणी जशी आपण खाल्ली की नाही गारीगार त्या पद्धतीत करत आहोत. पूर्वी तरी लाल लाल नुसते म्हणजे हात लाल व्हायचे, जीभ लाल व्हायचे, इतके लाल लाल भडक असं गारीगार भेटायचं. आणि आता आपण कुल्फी कँडी वगैरे खातो, पण ह्याच्या पुढे सगळं फिके आहे. पहिली तर फेमस म्हणालात तर ही गारीगारच असायची. तर बघा आता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. जरी खायला साधी ही गारीगार असली तरी पण त्यावेळेस खाणं ही वेगळी मजा होती. तर मी तर गावाकडे गारीगार खायला लागले तर दोन रुपयेपासून मी खाल्लेलं आहे, पण माझे मिस्टर म्हणतात की मी पन्नास पैसे एक रुपयापासून हे गारीगार खाल्लेलं आहे आणि त्यांना सुद्धा लहानपणीची आठवण आली मी हे अशा पद्धतीत गारीगार केल्यामुळे. तर काय केलं मी, आता आपलं हे मिश्रण आहे ना आईस्क्रीमचं, ते थंड झालेलं आहे. मग माझ्याकडे इथे आहे आईस्क्रीमचं मोल्ड, त्याच्यामध्ये दोन ह्याच्यामध्ये मी रेड कलरचं घालत आहे आणि बाकीचे चार आहेत ना त्याच्यामध्ये ऑरेंज कलरचं घालत आहे. आपल्याला हे पूर्ण थंड झाल्यानंतरच ह्या मोल्डमध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे हे जर मोल्ड नसतील ना तर चहाचे कप असतात ना त्याच्यामध्ये केला तरी चालेल, किंवा घरामध्ये पाणी प्यायचा ग्लास असतो ना त्याच्यामध्ये केला तरीसुद्धा चालेल. आपली आईस्क्रीम सहज बनली जाते म्हणजे हे गारीगार. तर बघा ह्याच्यामध्ये मी आईस्क्रीमचं हे मिश्रण घालून घेतलं. आता ह्याच्यामध्ये बर्फ जमायला व्हायला नको म्हणून इथं बघा मी काय करते, ॲल्युमिनियम पेपर आहे ना तो अशा प्रकारे छान असा लावून घेत आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठनंही हवा जायला नको, तर ह्या टाईपने केलेलं आहे. आणि चाकूने ना ह्याच्यावरती अशा प्रकारे थोडं थोडंसं हे करत आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला कांडी घालायची आहे आईस्क्रीमची. ही तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज मिळली जाईल. तर ही मी कांडी आणलेली आहेत, ह्या कांड्या तर एकदम स्वस्त भेटतात, म्हणजे पाच रुपयाला बारा इतक्या स्वस्त भेटतात. त्या इथं आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या आहेत. तर आता ही गारीगार खाल्ली म्हणजे मी दोन रुपयापासनं, पण माझे मिस्टर म्हणतात मी पन्नास पैसे एक रुपयापासनं खाल्लेले आहे. तुम्ही किती रुपयापासनं खाल्ली मला नक्की कमेंट करा. आणि गावाकडे भर उन्हात उन्हाळ्यात पोंग पोंग असं हे गारीगार यायचं आणि खूप आम्ही खायचो, आवडायचं सुद्धा. आता बऱ्याच प्रकारच्या आलेल्या आहेत कुल्फी आईस्क्रीम वगैरे, पण पहिलं म्हणालात पूर्वी तर ही गारीगारच जास्त प्रमाणात मिळायची आणि जास्त प्रमाणात हीच आईस्क्रीम आहे ती खाल्ली जायची. हात वगैरे सगळे लाल व्हायचे, जीभ वगैरे सगळी लाल व्हायची. कोणी कोणी खाल्ले ना मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला म्हणले होते ना मी चहाचे कप, तर इथं बघा माझ्याकडे चहाचे कप आहेत ते घेतले मी आणि आपलं राहिलेले जे आईस्क्रीमचं मिश्रण होतं ना ते घालून घेतलं याच्यामध्ये आणि ह्यालासुद्धा ॲल्युमिनियम पेपरने अशा प्रकारे पॅक करून घेतलेलं आहे. तर आता आपण सिटीमध्ये राहत असल्यामुळे हे गारीगार शक्यतो करून खायला भेटत नाही. मी तर इथं सिटीमध्ये खाल्लेलं नाही, पण आम्ही उन्हाळ्यात गावाला जात नसल्यामुळे मुलांनी काही हे गारीगार खाल्लेलं नव्हतं. तर म्हटलं चला घरी गारीगारसुद्धा करूया, व्हिडिओसुद्धा होईल आणि मुलांना दाखवायचंसुद्धा होईल. हे आम्ही गारीगार पूर्वी खायचो. तर बघा इथे सुद्धा हे पॅक करून घेतले आणि आता इथे जी आईस्क्रीमची काडी आहे ना तर ती मी मोडून घेतली, म्हणजे ज्या मोठी होते ना म्हणून इथं मोडून मी दोन केलेले आहेत. तर हे गारीगार होण्यासाठी आपलं सगळं तयार आहे. तर आता आपल्याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये रात्रभरासाठी, म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ तासासाठी ठेवलात तर हे जमा होतं. तर इथे एका डिशमध्ये घेतलेलं आहे आणि चला आता फ्रीजकडे जाऊया. तर फ्रीजमध्ये मी ठेवलेलं आहे. आता हे तुमच्या फ्रीज फ्रीजवरसुद्धा अवलंबून आहे, कधी कमी वेळेतसुद्धा होऊ शकतो, कधी जास्त वेळेतसुद्धा होऊ शकतं. तर मी मस्त रात्रभर असं ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी काढायला घेतलेलं आहे. तर चला आता चेक करूया. मुलांना काही दमच निघत नव्हता की कधी हे निघतंय म्हणून असं. तर थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे साधं, त्याच्यामध्ये असं बुडवून ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही, थोडंसंच असं आपल्याला बुडवून ठेवायचं आहे. तर आत्ता इथं लगेच आमच्याकडे लाईट गेली आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे लाईटीचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, लाईट सारखी सतत जात आहे.
तर आता मी म्हटलं वाट बघितली लाईटची येईना, तर म्हटलं काढून घेऊयात, नाहीतर ह्याचं पाणी होईल म्हटलं. तर बघा इथं मी मस्तपैकी आईस्क्रीम काढायला घेतली. आता इथं मी टॉर्च लावलेला आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसतं का नाही माहीत नाही, पण बघा बरेच असं व्यवस्थित दिसतं आहे. तर मस्तपैकी आईस्क्रीम काढली आणि बघा इथं ऑरेंज कलरची मी सुरुवातीला काढली आणि नंतर हे आहे रेड कलरची. बघा तुम्ही चहाच्या कपमध्ये सुद्धा बनवलात ना एक नंबर बनणार. बघा सहज बाहेर निघली जाते आणि खायला तर खूप भारी लागते, कारण आपण ह्याच्यामध्ये लेमन गोळ्या वापरल्यात ना तसाच टेस्ट येतो. तर आत्ता मी इथे माझ्याकडे होतं ते म्हणजे आईस्क्रीम मोल्ड, तर त्यातलीसुद्धा बघूया निघते का आपली आईस्क्रीम. बघा वाव काय भारी दिसते. बघा आली का नाही मग लहानपणीची तुम्हाला आठवण हे गारीगार बघून ऑरेंज कलरचं. बघा वाव खायला इतकं भारी लागतं ना, खूप टेस्टी लागतं. जरी हे बर्फाचं असलं ना तरी हिची टेस्ट एकदम वेगळीच आहे, कारण हे पूर्वीपासूनचं आईस्क्रीम आहे. आता जरी बऱ्याच प्रकारच्या आईस्क्रीम आल्या तरी पण ही पूर्वीपासूनची आईस्क्रीम आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. लाल लाल जीभ होते आणि तो वेगळाच आनंद होता खाण्याचा लहानपणी, कारण तेव्हा ना हीच आईस्क्रीम जास्त प्रकारची खाल्ली जायची. मी तर खूप खाल्ल्यात, तुम्ही खाल्ल्यात का मला कमेंट करून सांगा. आणि बघा वाव रेड कलरची कसली भारी दिसते आणि ह्याच्यामध्ये मी लेमन गोळ्या वापरल्यामुळे ना ह्याची टेस्ट वेगळीच लागते, लेमन गोळ्यासारखी एकदम मस्त अशी. बघा इथं खाण्यासाठी तयार आहे ही आईस्क्रीम आपली, म्हणजेच हो गारीगार. बघा वाव कसली परफेक्ट अशी निघालेली आहे. आणि तुम्हाला सांगितलं आईस्क्रीम मोल्ड नसेल तर ग्लासमध्ये जरी केलात ना तरीसुद्धा एकदम भारी अशी निघेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. कधी ट्राय करताय मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अशाच रेसिपी पाहिजेत ना पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. आणि मला हे सुद्धा सांगा खरंच तुम्हाला लहानपणीची तुमची आठवण आली का गारीगार खाण्याची, ते सुद्धा सांगा. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.